पार पडली. नामांकन दाखल करण्यापासून ते आजचा दिवस म्हणजे नगरपालिकेच्या विजयी उमेदवाराचा विजय घोषित करण्याचा, म्हणजे निवडणुकीचा निकाल घोषित करण्याचा हा दिवस. त्यानिमित्तानं महसूल प्रशासन असेल, त्यामध्ये पत्रकार बांधव असतील, अनेक विभागाचे कर्मचारी असतील आणि त्याचबरोबर महत्त्वाचा कन्ना प्रत्येक गोष्टीवर अंकुश ठेवून ही निवडणूक कशी शांत होईल, समाजातलं वातावरण कसं शांत राहील यासाठी अहोरात्र डोळ्यात तेल घालून इथली जपणूक करणारे, इथली व्यवस्था सांभाळणारे पोलीस अधिकारी या कंधार शहराला लाभले. त्यामध्ये डॉक्टर अश्विनी जगताप मॅडम यांच्याकडे सध्या लोह्याचा कारभार असल्यामुळं त्या तिथे निवडणूक असल्यामुळे त्या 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 ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचाच एक भाग म्हणून शिनी नांदेड शहराचे शहर DYSP या ठिकाणी वैंजने साहेब आपल्या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की सर, या निवडणुकीमध्ये काय अनुभव आला, कसा प्रकार घडले आणि निवडणूक कशा पद्धतीनं पार पडली. आपण पोलीस डिपार्टमेंटचे कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून काय सांगणार आहात? महाराष्ट्र ऐकतोय. वैंजने सर.
या ठिकाणी कंधार नगरपालिकेची निवडणूक पार पडलेली आहे सुरळीतपणे. प्रत्यक्ष मतदानाचा दिवस आणि आज मतमोजणीचा दिवस या दोन्ही दिवशी आपण अतिशय चांगला बंदोबस्त या ठिकाणी ठेवलेला होता. आजही काउंटिंगसाठी जवळपास 140 कर्मचारी प्लस होमगार्ड यांचा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला होता. संपूर्ण प्रक्रियेमध्ये कुठेही आपल्याला कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला नाही. आजपर्यंत कुठल्याही स्वरूपाच्या गुन्ह्याची नोंद मतदानाच्या दिवशी असेल किंवा मतमोजणीच्या दिवशी असेल ते आतापर्यंत झालेली नाही. सर्व कंधारच्या मतदारांनी, त्याचप्रमाणे सर्व उमेदवारांनी, त्याचप्रमाणे सर्व पत्रकार बांधवांनी चांगलं सहकार्य पोलीस विभागाला या निवडणुकीमध्ये केलेलं आहे. आजही माझं सर्व विजय उमेदवारांना, त्याचप्रमाणे कंधारच्या नागरिकांना आव्हान असेल की पोलीस प्रशासनामार्फत शांतता राखण्याच्या दृष्टीने जे काही आव्हान करण्यात येत आहे त्याचं आपण पालन करावं. कुठल्याही विजय उमेदवारानं कुठलीही विजयी मिरवणूक काढू नये. त्या स्वरूपाच्या नोटिसेस देखील आपण त्यांना काल दिलेल्या आहेत आणि त्याचं पालन त्या सर्वांनी करावं अशी माझी आपल्यातर्फे सर्व कंधारवासियांना विनंती आहे.
काल शहरामध्ये शांतता मार्च काढण्यामध्ये आला, पोलीस बळाचं या ठिकाणी सादरीकरण झालं. त्याचे एक पडसाद खूप चांगल्या पद्धतीनं उमटले. शहरामध्ये शांतता प्रस्थापित राहिली. चंद्रकांत जाधव साहेब इथं इन्चार्ज आहेत, पोलीस निरीक्षक म्हणून इथं काम करतात. त्यांचं काम या निवडणुकीमध्ये समाधानकारक राहिलेलं आहे. अनेक ते पोलिसातले एक या जनतेचे मित्र आहेत साहेब, पण या अनुषंगाने या निवडणुकीमध्ये काही अनुचित प्रकार घडला नाही असं म्हणता, पण एखादी काही असे बाचाबाची किंवा कुठला काही प्रकार किरकोळ काही असं घडलं होतं का, असं काही आपल्या निदर्शनामध्ये आले का?
नाही, मी निवडणुकी दिवशी पण बंदोबस्तला होतो, परंतु माझ्या कानावर तर असा प्रकार आलेला नाही. फक्त काय आहे की बऱ्याच मतदान केंद्रावर गर्दी झालेली होती आणि रात्री उशिरापर्यंत मतदान चालू होतं. आपल्याला ते माहिती आहे. काही पर्टिक्युलर 3-4 बूथचं जे मतदान आहे हे रात्री 8:30पर्यंत चाललं. तर त्या गर्दीच्या अनुषंगाने नियोजन करण्याची आम्हाला गरज पडली. काही ठिकाणी ज्या शाळा आहेत त्या शाळेंना एकच प्रवेशद्वार आणि मध्ये 2-3 बूथ असल्यामुळे तिथे रांगा लावण्यामध्ये अडचण होती. तर त्या ठिकाणी आपण रोपचा वापर केला ऐनवेळी आणि ते रोपच्या सहाय्याने रांगा सुरळीत करून घेतल्या. इतर दोन उमेदवारामध्ये भांडण किंवा दोघांमध्ये वादावादी असा कुठलाही प्रकार त्या दिवशी पण कानावरती आलेला नाही.
सर, या बंदोबस्तामध्ये आजचा निवडणूक निर्णय निकालाचा घोषणा होण्याचा दिवस आहे, तर या कार्यक्रमासाठी किंवा या प्रोग्रामसाठी आपण कोणत्या दर्जाचे किती अधिकारी, महिला कर्मचारी किती, महिला अधिकारी किती, असा काय बंदोबस्त होता, काय फौजफाटा होता, हे महाराष्ट्राला सांगा.
आपल्याकडे एकूण आजच्या बंदोबस्तामध्ये होमगार्ड आणि पोलीस कर्मचारी असे दोन्ही मिळून 140 लोकांचा आपण बंदोबस्त ठेवलेला होता आणि त्यासोबतच एकूण 12 ऑफिसर्स जे आहेत त्या बंदोबस्ताला आपण डिप्लॉय केलेले होते. आणि कंधार पोलीस स्टेशनचे जे पोलीस निरीक्षक आहेत जाधव साहेब, त्यांनी अतिशय चांगलं नियोजन करून आणि अतिशय चांगल्या प्रकारे समन्वय ठेवून हा बंदोबस्त सुरळीतपणे आत्तापर्यंत तरी पार पाडलेला आहे.
आपल्या.